नमस्कार मित्रांनो, राजकारणात मोठा घडामोडी, अजित पवार not reachable काय आहे ही बातमी आपण सविस्तर ह्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात आपली राजनीती चॅनल. राज्यात महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असून राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्थात शरद पवार गट आणि अजित पवार गट एकत्र येऊन महापालिका निवडणुका लढवणार असल्याच्या जोरदार चर्चा सध्या रंगत आहेत. काही पदाधिकाऱ्यांनी याला थेट विरोध केला आहे. आता दोन्ही पक्षातील बैठकातील चर्चा खिसकली. दिवसभरातील राजकीय घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून महाविकास आघाडीने एकत्र निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय शुक्रवारी रात्री घेतला. दरम्यान रात्री उशिरा महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी जागा वाटपाच्या बैठकांना पुन्हा एकदा सुरुवात केली. मात्र आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता मावळली आहे. याच दरम्यान अजित पवार बारामती हॉस्टेलवरील बैठकीनंतर थेट मोबाईल बंद करून एकटेच निघाले. त्यांनी माझ्या मागे कोणीही येऊ नका असं थेट सांगितलं. अजित पवार अचानक not reachable झाले. हेच नाही तर पोलिसांचा मोठा फौजफाटाही तिथेच बाहेर त्यांची वाट पाहत राहिला. पायलट कार आणि सर्व सुरक्षा सोडून अजित पवार एकटेच निघून गेले. यामुळे बैठकीत नेमकी काय घडलं की अजित पवार एकटेच निघून गेले, यावर विविध चर्चा या रंगताना दिसत आहेत. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नसल्याचे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. अजित पवार not reachable झाल्याने राज्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. अजित पवार नेमके कुठे आहेत हा प्रश्न त्यांच्या सुरक्षकांनाही पडला. यापूर्वी ज्या ज्यावेळी अजित पवार not reachable झाले आहेत त्यावेळी राज्यातील राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. एका खासगी वाहनातून ते बारामती हॉटेलमधून अचानक रवाना झाले. यावेळी त्यांनी सुरक्षकांना घेतलेले नाहीत आणि निघून गेले. उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती हॉटेलमधून ज्या वाहनाने रवाना झाले ते वाहन अखेर नुसतंच त्यांच्या पुण्यातील जिजाई निवासस्थानी दिसले आहेत. मात्र अजित पवार जिजाई निवासस्थानी आहे की नाहीत याबाबत माहिती देण्यास कर्मचाऱ्यांना नकार दिला आहे. त्यामुळे पुण्यात काहीतरी मोठं सुरू असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत सत्ता मिळवण्यासाठी अजित पवार यांच्याकडून प्रयत्न केला जात आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.